खूप सुंदर अशी सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सूर्यनारायणाचे आपल्याला दर्शन झाले. तर मी दीपाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही विचार करत असाल हा व्हिडिओ असा कसा टाकलाय. तर आम्ही गेलो होतो गावाकडे आत्याच्या घरी, माझ्या आत्याच्या घरी. तर तिथला हा व्हिडिओ मी थोडासा शूट केला होता, म्हटलं मैत्रिणीसोबत शेअर करावं. तर गावाकडे बघा किती छान पद्धतीने असे आमच्या आत्याच्या घरी अजूनसुद्धा गॅस नाही आहे, चुलीवरच स्वयंपाक करते आमच्या आत्या. तर बघा छान अशी चूल चेतून त्याच्यावरती पाणी ठेवलंय. आणि इकडं अनन्याचं बघा गावाकडे एन्जॉय करायचं कसं चालू आहे. इकडं अनन्याचं खेळायचं काम चालू आहे. आत्याचं बघितलं तिनं झाडाला पाणी टाकते आणि तिनं सुद्धा हौदातून पाणी घेते आणि झाडाला पाणी टाकायला सुरू केलंय. म्हणजे मुलं सुद्धा खूप एन्जॉय करायला लागले. तर शाळेला फक्त 2च दिवस चालू होण्यासाठी 2च दिवस बाकी होते. मग आम्ही त्या 2 दिवसात जाऊन आलो आत्याकडं. तर आईच्या घरी काही आम्ही गेलो नाही, तर आत्याच्याच घरी जाऊन आलो. तर आत्या एकटीच राहते बघा इथं. आत्याचं असं मंदिर आहे श्रीकृष्णाचं आत्याच्या घरी. तर आत्याला जास्त करून देवाचाच नाद आहे आणि देवाची सेवा ती जास्त करते. मी तर म्हणते रोजच ती उपास धरते म्हणलं तरी चालतं, कारण सकाळचं जेवण तिला संध्याकाळचे 8-9 वाजता जेवायला आणि पूर्ण देवपूजा तिची होईपर्यंत ती पाणीसुद्धा पित नाही. आम्ही तिला खूप समजावून सांगतो, उपाशी राहिल्याने देव भेटत नाही असं तसं भरपूर असं काही समजून सांगतो, पण तिचे नियम ती काही सोडत नाही आणि नित्यनियमाने तिची पूजा चालू असते. तर खाली बघा इथे हौद आहे आणि हौदावरती असं श्रीकृष्णाचं तिनं मंदिर, खाली पाणी आणि त्याच्यावरती श्रीकृष्णाचं मंदिर तिने घरातच इथं बांधलेलं आहे. आणि ह्या पद्धतीने बघा अनन्या आपली कशी खेळती. इथं अनन्याचं फुल एन्जॉय चालू आहे बघा. तर चालू आहे आत बाहेर आत बाहेर. गावाकडचे घरं असेच आहेत बघा तुम्ही. आणि छान इथं आता चहाची तयारी करायची होती. एक दिवस का होईना गावाकडे जाऊन आलं तर खूप छान असं वाटतं. आणि इथं चालू होती चहाची तयारी.
मस्त अशी चहा तयार झाली आता.
तर आत्या इथे एकटीच राहती आणि आत्याचं मध्ये दुखत होतं ना, त्यामुळं मग मी आत्याला भेटायला गेले होते.
अनन्या, चहा प्यायची का? तू कुठं आली ग?
तर चालली आता आमची चहा.
कोणाच्या घरी?
अनन्या, तर या मैत्रिणींनो चहा घ्यायला. बघा आता आमची इथे चहा मस्त तयार झालेली आहे. है ना? हाय कर माऊ, ये चहा प्यायला. आपण कुठं आलो ग? हा, मांडी घालून बसा, मांडी घाला, मांडी घालून बसा. छान मस्त आत्याने इकडं आंटीनं मस्त तोच वगैरे आणले. तिकडे चहा झालेली आहे. आणि आंटीची बघा दाखवत तुम्हाला, रांगोळ काढायची चालली बाहेर.
छान इथं मस्त सारून घेतले रांगोळ काढायला. इकडे चालली रांगोळ, चालली तुळशीला रांगोळ काढायची.
गजानन बाबा हा कुठं दिसायला लागला काय कोण आहे?
तर चला आता आम्ही चहा घ्या घेऊन आणि रांगोळी वगैरे काढणं झाली की मग परत भेटूया. पहा आता आंटीची तर रांगोळ काढायची चालली, इतकी छान मस्त सुंदर रांगोळी. इकडं रांगोळी घेतल्यात मस्त. दारात अशी तुळस आहे पहा इकडे एक, तिकडं पण एक,
ते काय इथं कोण आहे?
इथं एक आहे. भरपूर झाड आहे फुलासाठी पण.
पहा
दारातच आहे इथं बघा ना तुळस किती मस्त आहे.
पपया येईल आपण तुला गोल्या मस्त ठेवायचे लागले होते इथं, पण आता वेळ खात नाही ना आज.
इथून पुढं मग आम्ही तयारी केली. आम्हाला आज घरी यायचं होतं. तर आमच्या गावची नदी खूप छान आहे, तिथं गेलो, फोटो वगैरे रील वगैरे काही शूट केल्या आणि मग त्यानंतर भावाला ओवाळलं. माझे चुलत भाऊ राहतात तिथं, तर चुलत भावांना ओवाळलं आणि मग त्यानंतर आज आम्ही घरी आलो. आजचा शुक्रवार होता. हा व्हिडिओ तुम्हाला शनिवारी येईल. तर बघा इथं मस्त एन्जॉय केला आम्ही, रील वगैरे शूट केल्या आणि मग घराकडे निघायचं होतं. तर समोर मी तुम्हाला फोटोसुद्धा दाखवेन आणि आता शनिवारपासून तुम्हाला आपले ब्लाऊजचे व्हिडिओसुद्धा येतील. तर गावाकडे गेल्यामुळं काही झालं नाही आपले व्हिडिओ टाकायचे. तर बघा इथे माझ्या वहिनी आहेत या मोठ्या आणि तो भाऊ आहे माझा चुलत. तर इथं फोटो वगैरे काढले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा मैत्रिणींनो. नवीन चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटतील. तर गावाकडे गेल्यावर फोटो काढले नाही म्हणजे काहीच नाही, गावाकडे फोटो काढायला खूप छान असं वाटतं. तर श्री स्वामी समर्थ.